मित्रांनो, ज्या पद्धतीने समाज कल्याण असेल, I C D S असेल, रेल्वे भरती असेल, इतर भरत्या, त्या पद्धतीने GMC कोल्हापूरसाठी सुद्धा आपल्या भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आता विद्यार्थी म्हणत आहेत की सर याच्यासुद्धा तुम्ही लाईव्ह प्रश्नपत्रिका सोडून दाखवा, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी यूट्यूबवरती लाईव्ह तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला पॅटर्नचा अगोदरच अंदाज येऊन जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवटच्या दिवसामध्ये तयारी कशी करायची, मग शेवटच्या दिवसामध्ये म्हटल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी आता परीक्षा कधी असणार आहे, तर त्याच्याबाबत सुद्धा आपण बघणार आहोत. अजून कोणकोणत्या परीक्षा बाकी आहेत, याच्या नंबर लागण्यासाठी, त्यानंतर परीक्षा कधी होऊ शकते, सर्व डिटेलमध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार to the point या ठिकाणी GMC kolhapur भरतीची तयारी करायची असेल तर सर्व तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, सगळं तुम्हाला दिलेलं आहे यामध्ये फक्त आणि फक्त दोनशे पंच्याऐंशी रुपयामध्ये. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील टू the point study करण्यासाठी तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे पंच्याऐंशी फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. तर अधिक माहितीसाठी याच नंबरवरती तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. जसं की या ठिकाणी आपण अधिकृत वेबसाईटवरती आलेलो आहे, कारण जी पण अधिकृत वेबसाईट या ठिकाणी आहे त्याच्यावरतीच आपल्याला येणाऱ्या सर्व अपडेट म्हणजे जाहिरात आल्यापासून ते त्यामध्ये जे पण काही शुद्धीपत्रक असतील, जे पण काही चेंजेस असतील ते सर्व याच वेबसाईटवरती तुम्हाला भेटणार आहे. पाहिजे तर ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आहे. शेवटची अपडेट या ठिकाणी बघितलं तर यांनी स्पष्टपणे या ठिकाणी जे पण दिलेलं आहे की बाबा जे पण अडीअडचणी असतील ते I B P एसच्या हेल्प डेस्कला तुम्ही संपर्क साधून विचारू शकता, कारण ही जी प्रोसेस आहे ती I B P S घेणार आहे. जे या वेबसाईटवरती आजच्या तागायत म्हणजे आज आपण ज्या वेळेस व्हिडिओ बनवतोय त्यावेळेस तर या ठिकाणी कोणतीही अपडेट परीक्षेसंबंधी दिलेली नाही, परंतु परीक्षा कधी होऊ शकते याचा जर आपण थोडा रिसर्च केला तर सध्या ज्या परीक्षा चालू आहेत त्या कोणत्या आहेत मित्रांनो, तर समाज कल्याण विभागाच्या सध्या परीक्षा चालू आहे. मग समाज कल्याण विभागाच्या परीक्षा जर बघितल्या तर शेवटची परीक्षा समाज कल्याण विभागाची कधी असणार आहे मित्रांनो, तर शेवटची परीक्षा एकोणीस तारखेला असणार आहे. कधी? एकोणीस मार्चपर्यंत या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या या ठिकाणी परीक्षा चालत आहे. त्यानंतर जर आपण बघितलं एकोणीस मार्च नंतर जर बघितलं तर या ठिकाणी नंबर लागणार आहे मित्रांनो आदिवासी विभागाच्या या ठिकाणी परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. कोणती? आदिवासी विभाग. काहीच परीक्षा आदिवासी विभागाच्या पाठीमागे झाल्या होत्या. उर्वरित पदांची जी आदिवासी विभागाची आणि विशेष म्हणजे आदिवासी विभाग ही सुद्धा परीक्षा कोण घेत आहे मित्रांनो, तर I B P such घेत आहे. त्यामुळे तुम्ही जर दोन्ही फॉर्म भरले असतील आदि आदिवासी विभाग आणि G M C Kolhapur, okay, government medical college Kolhapur, तर तुम्ही दोन्हीचा एकत्रित तयारी करू शकता. कारण जर आपण या ठिकाणी बघितलं दोन्ही परीक्षा ही I B P such घेणार आहे आणि दोघांचा जर सिलेबस बघितला तर या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असाच या ठिकाणी सर्व या ठिकाणी म्हणजे हे जर बघितलं आदिवासी विभागाचा सिलेबस आहे आणि GMC kolhapur या भरतीचा जर सिलेबस आपण या ठिकाणी बघितला तर त्याचा सुद्धा सिलेबस या ठिकाणी मिळता जुळता म्हणजे जवळपास ते विषय जे आहे ते विषय या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी मिळते जुळते आहेत. जसं की या ठिकाणी जर बघितलं okay G M C Kolhapur गड्डची जी भरती होती तर त्याच भरती जी होणार आहे आता, तर त्याचे जर आपण बघितलं तर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित किंवा अंकगणित. आता हा जो त्यांनी किंवा दिलेला आहे तो खूप मोठा गडबड करतो, कारण समाज कल्याणचं जर बघितलं तर पहिल्या दिवशी पहिल्या शिफ्टला मित्रांनो संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला काय केलं होतं, अंकगणितच विचारलं होतं. त्यामुळं ते कधी अंकगणित विचारतील किंवा बुद्धिमत्ता विचारतील त्याचा काही मेळ नाही. त्यामुळं तुम्ही दोन्हीसाठी तयारीत राहायचं आहे हे लक्षात ठेवा. ओके, म्हणजे आपला जो विषय चाललेला आहे की बाबा परीक्षा कधी होते, तर आत्ता समाज कल्याण एकोणीस मार्च झाल्यानंतर आपला नंबर जो लागणार आहे तो या ठिकाणी आदिवासीचा दाट शक्यता आहे की या जी एम सी कोल्हापूरच्या अगोदर आदिवासीची होणार, त्यानंतर या ठिकाणी आपली जी जी एम सी कोल्हापूरची भरती आहे त्याचा नंबर लागेल. म्हणजे एप्रिलच्या शेवटपर्यंत तर कोणतीही शक्यता या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे आपल्या अभ्यासावरती पूर्ण फोकस करा. G M C Kolhapur गट डची परीक्षा आहे, त्यामुळे पेपर तर सोपा असणार, यामध्ये काहीच या ठिकाणी शंका नाही. बाकीच्या तुलनेने समाज कल्याण असेल, I C D S असेल, आदिवासी विभाग असेल यांच्या तुलनेने हा जी एम सी कोल्हापूरच्या गट डची भरती असल्यामुळे हे पेपर सोपा असणार आहे. वेळ पण जबरदस्त दिलेला आहे, दोन तास या ठिकाणी वेळ दिलेला आहे, ऑनलाईन असणार आहे, I B P S घेणार आहे. त्यामुळे त्याच अनुषंगाने प्रॉपर तयारी करा मित्रांनो, चांगली संधी आहे आणि जास्त याच्याबद्दल चर्चा पण झालेली नव्हती, त्यामुळे फॉर्म पण त्या तुलनेने कमीच आलेले असणार आहेत. त्यामुळे आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर प्रॉपर प्रॉपर याचा फायदा घ्या आणि ह्या सुवर्ण संधीमध्ये गट डची का असताना परंतु परमनंट सरकारी नोकरी मिळणं किती महत्त्वाचं आहे आपल्या सर्वांना तर माहिती, त्यामुळं त्याची संधी या ठिकाणी बिलकुल चुकू नका. आणि तुम्हाला वाटतं की मला कोणतीही कमी राहायला नको यामध्ये, तर सगळं काही तुम्हाला ए टू झेड यामध्ये दिलेलं आहे जी एम सी कोल्हापूर भरती मार्गदर्शकमध्ये. तर फक्त दोनशे पंच्याऐंशी रुपयाला हे सर्व तुम्हाला उपलब्ध केलं जातं आहे टू the point. तर अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट या ठिकाणी दोनशे पंच्याऐंशी या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या मित्रांपर्यंत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि आवडला असल्यास एक लाईकसुद्धा नक्की करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.